नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ. महाराष्ट्रामध्ये आता सत्ता स्थापनेच्या हालचाली जवळपास पूर्ण व्हायला आलेल्या आहेत. महायुती सत्ता स्थापन करणार आहेत आणि उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. पण या सगळ्यामध्ये एक तिढा निर्माण झालाय, तो म्हणजे eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का आणि शिवसेना ही यामध्ये सामील होणार की बाहेरून पाठिंबा देणार. शिंदेंनी अर्थात फडणवीसांना मुख्यमंत्री करावं यासाठी पाठिंब्याचं पत्र तर दिलेलं आहे, पण अजूनही सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. सामील होणार का, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का आणि नेमकं त्यांचं निगोसिएशन काय असणार, असे अनेक मुद्दे जे आहेत ते आता चर्चेमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. चोवीस तासांपेक्षा कमी कालावधी राहिलेला आहे शपथविधीसाठी आणि खरं तर अजूनही शिंदेंनी ज्या पद्धतीने संभ्रमामध्ये ठेवलेला आहे, भाजपला काही प्रमाणामध्ये काळजीत टाकणारी ही बातमी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आज काही वेळापूर्वी शिंदेंची आणि उपमुख्यमंत्री आणि होणारे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये एक बैठक झाली वर्षामध्ये आणि वर्षा बंगल्यावरती झालेल्या या बैठकीमध्ये नेमकी काय खलबत झाली याची इनसाइड स्टोरी जी आहे मी ती तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये पहिली चर्चा झाली ती म्हणजे मंत्रिमंडळाच्या नावावरती की नेमकं कोण कोण या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार. मागच्या काही दिवसांपासून तुम्ही जर बातम्या बघत असाल तर अमित शहांकडे प्रत्येक मंत्र्याचं रिपोर्ट कार्ड जाणार आहे आणि जे जे मंत्री वादग्रस्त आहेत, ज्यांच्या नावामुळे महायुतीवरती काहीतरी ठपका येऊ शकतो किंवा ते महायुतीलाच अडचणीत आणू शकतात, अशा सगळ्या नावांवरती यावेळेस फुली पडण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच खरं तर अब्दुल सत्तार असू द्या, तानाजी सावंत असू द्या, यासारखे जे शिंदेंच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत ते यावेळेस सहभागी होतील का किंवा त्यांच्या नावं पुढे जातील का, अमित शहा त्या नावावरती टिकमार्क करतील का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे काही नावं जी आहेत, संजय राठोडांचं नाव सुद्धा त्यामध्ये येतं, त्या नावांना शिंदेंना माघार घ्यावी लागण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त काय होणार आहे तर ही जी नावं आहेत जी शिंदेंकडनं दिली जातील, जी अजित पवारांकडनं दिली जातील, ती दिल्लीला जातील आणि दिल्लीवरनं त्या नावावरती शिक्कामोर्तबही होऊ शकतं किंवा ती नावं कमीही होऊ शकतात. यानंतर प्रत्येक पक्षाचा जो आहे, मग राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, शिवसेना असू द्या, प्रत्येकाचा प्रयत्न असणार आहे की जास्तीत जास्त मंत्र्यांचा शपथविधी होऊन जावा. यासोबतच खातेवाटपाची चर्चा सुद्धा शिंदे आणि फडणवीसांमध्ये झाली अशी सुद्धा सांगितलं जातंय. सूत्रांकडनं मिळालेल्या माहितीनुसार फडणवीसांकडनं असा प्रस्ताव देण्यात आला की गृह खातं सोडून इतर खाती जी आहेत ती शिंदेंनी घ्यावीत. तर दुसरीकडे शिंदेंचं असं म्हणणं होतं की गृह खातं मिळेल अशी शिवसैनिकांमध्ये चर्चा आहे आणि जर ते मिळालं नाही तर चुकीचा संदेश देईल. त्यामुळे कुठेतरी eknath shinde यांच्याकडनं मुख्यमंत्रीपद नाही तर किमान गृहमंत्रीपद तरी मिळावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्रीपदाच्या खालोखाल महत्त्वाचं पद म्हणून ओळखलं जातं. अनेक अधिकार जे आहेत ते गृहमंत्र्यांकडे असतात. तुम्हाला जर मागे आठवत असेल तर eknath shinde ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा गृहमंत्री हे devendra fadnavis होते आणि त्यांनी संपूर्ण गृहखातं सांभाळलं होतं. अनेक अधिकार जे आहेत ते त्यावेळी सुद्धा फडणवीसांकडे होते. त्यामुळे आता यावेळेस जर उलट पारडं फिरत असेल, जर उलट चित्र असेल तर ह्यावेळेस गृहखातं हे आपल्याला मिळावं यासाठी शिंदे प्रयत्नशील असणार आहे आणि त्याला भाजप आणि devendra fadnavis या वाटाघाटीला कितपत तयार होतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. या बैठकीमध्ये अजून काय काय झालं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबतच काही मोजक्याच मंत्र्यांचा शपथविधी घ्यावा अशी मागणी जी आहे ती एकनाथ शिंदेंनी केलेली आहे, असा सूर त्यांचा होता. मात्र जास्तीत जास्त मंत्र्यांचा शपथविधी व्हावा असा सूर जो आहे तो भाजपकडनं आळवला जातोय. शिवसेनेला मंत्रिपदामध्ये कुठली खाती अपेक्षित आहेत आणि कुठले संभाव्य मंत्री असू शकतात या संदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. यासोबतच या सगळ्याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून devendra fadnavis यांनी सांगितलं की मी तुम्हाला कळवतो. त्यामुळे आता हे जे पारडं आहे हे आता त्रिकोणामध्ये फिरणार आहे, म्हणजे शिंदेकडून फडणवीस, फडणवीसांकडून शहा, शहांकडून पुन्हा devendra fadnavis आणि देवेंद्र फडणवीसांकडून शिंदे. त्यामुळे आजची रात्र जी आहे ती शिवसेना आणि भाजपसाठी महत्त्वाची असणार आहे. कशा पद्धतीने हे निगोसिएशन केलं जातं आणि शिंदे उद्या सहभागी होणार का, त्यांचं समाधान भाजपकडनं होणार का, हे सगळे मुद्दे जे आहेत ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यामुळे राज्यामध्ये आता महायुती सत्ता जरी स्थापन करणार असली तरी शिंदेंनी ज्या पद्धतीने दबावतंत्र अवलंबलं आहे, खरं तर त्यांना निगोसिएशनची पॉवर फार कमी होती, कारण भाजपकडे एकशे बत्तीस स्वतःच्या कमळावरती निवडून आलेल्या जागा होत्या, पाच अपक्ष आमदार, एक दणदणीत संख्या असताना सुद्धा एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने अजूनही भाजप नेत्यांना वर्षावरती यायला भाग पाडलेला आहे, समजूत घालायला भाग पाडलेला आहे, त्यावरून ते आता कशा पद्धतीने पुढच्या सगळ्या चाली खेळतात आणि त्यामध्ये किती यशस्वी होतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. इनसाइड स्टोरी, महत्त्वाच्या बातम्या आणि व्हिडिओसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.